सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर तुमचा परिचय द्या.
माझं नाव शिवाजी मारुती वाया, मुक्काम पोस्ट होळ आटपाटा, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ओके. आता जर पाहायला गेलं सर, आपण आता इकडचा भाग आला, तुम्हाला मोठा कारखाना इकडं
हां, सोमेश्वर सहकारी कारखाना मोठा कारखाना आहे.
मोठा आहे. म्हणजे या भागामध्ये जर पाहायला गेलं तर चारही बाजून जर बघा सगळे ऊस दिसतं.
हं.
म्हणजे टोटली तुमचं 80% क्षेत्र इकडे ऊसाखाली, 80% ऊसाखाली आहे.
हो, 80% क्षेत्र ऊसाखाली आहे. हां
आता तुम्ही ज्या प्लॉटमध्ये आपण उभा राहिलोय ते किती क्षेत्र आहे सगळं?
हां. हे अर्धा एकर क्षेत्र आहे.
अर्धा एकर क्षेत्र. मग जर आपण चर्चा करू, पण तुम्ही एकदम एक्सायटेड होते, काय कारण आहे सगळं एक्सायटेड होण्याचं?
हां हां. हे कारण असं आहे की ज्यावेळेस मी रासायनिक खत वापरायचो त्यावेळेस मला ह्या ऊसाची त्यावेळेस ग्लिजिंग नव्हती, ऊसाची जाडी नव्हती आणि खालच्या बुडापासून ते वर शेंड्यापत्र पान हे जणू का हिरवा कलर दिल्यागत पान आहे आणि एकदम.
हा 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 एकदम. हा हा
आणि हे जी ऊसाची जाडी 4 फूट रुंद आहे, 4 बोटं बसणारी.
बर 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 हा हा
आणि ह्याच्या जे शिरा आहेत पांढऱ्या, हे एक उत्तम प्रकारच्या जाड शिरा आहेत.
हा बर
आणि खालच्या जी बुंद्याचं जी जाडी आहे ती जाडी आत्ताच ह्या हातामध्ये बसते, एवढी मोठी जाडी आहे.
हा हा हा
आणि पेऱ्याचं अंतर लांब असं आहे, त्याच्यामुळं ही ऊस जवळजवळ 25 ते सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं खत वापरल्यामुळं आणि RNPH खत वापरल्यामुळं ह्याची फुटव्याची संख्या एका खोडामध्ये 25 ते 26 आहेत आणि ते फुटवे न जळणारे आहेत.
बर हा हा बर. काय बोलता?
रासायनिक खताने पहिले निमे फुटवे जळायचे आणि पूर्वीचा इतिहास आमचा, निमे फुटवे जळायचे, निमेचे यायचे.
पूर्वीचा इतिहास तुमचा. हा
पण आता जर ग्रोथ या फुटव्यांची संख्या बघितली तर 25ची 25 फुटवे हे न जळता येतील.
हा येतील. तुम्ही एवढे जे सांगताय मला, काय कारण आहे सगळ्या माग?
ह्याचं कारण असं आहे की सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी कंपनीचं मी संपूर्ण डोस वापरलेला आहे आणि त्याची ही किमया आहे.
बर.
आणि ही किमया मी आम्हाला जर आधीच आम्हाला कळलं असतं ही, तर आम्ही पहिल्या म्हणजे मागच्या 4 वर्षापूर्वीच औषध मिळालं आहे, पण आम्हाला हे नंतर कळल्यामुळं हे अमर माळशिकांनी आम्हाला माहिती गायडन्स दिलेली आहे.
हा
आम्हाला कोराळ्याचे ते वितरक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं आमचं हे नियोजन चाललेलं आहे आता सध्या.
बर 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 हम्म हम्म आता सध्या
हां, आणि त्यांनी पूर्ण मार्गदर्शन केल्यामुळं हा आमचा प्लॉट यशस्वीरित्या आता आहे.
किती किती दिवसाचा हा, म्हणजे किती आता खोडवाय का लाग नाही?
हा ही खोडवा आहे 86032 आम्ही 1/7ची लागण होती, तो फेब्रुवारी एंडला तुटला आणि मार्चला आम्ही तो खोडवा धरला.
काय बोलता? हा बर. म्हणजे साधारण हा खोडवा किती दिवसाचा आहे?
2.5 महिन्याचा खोडवा, 2.5 महिन्याचा खोडवा आहे.
2.5 महिन्याचा. अहो 2.5 महिन्यामध्ये फक्त एवढंच असतं.
हा, आणि तुम्ही अख्खे बुजले गेले बघा ना तुम्ही.
हा.
हा, म्हणजे हे जे जर पान पाहिलं तुम्ही आता वरपर्यंत जर पान पाहिलं सर, एकदम स्ट्रेट हा
हो, अख्खा बुजला गेलोय मी. 5 ते 6 फुटापासून म्हणजे 7 फूट 7-8 फूट पान नाही नुसतं त्याचे.
पान आहे त्याचं सगळ्यात महत्वाचं.
हा.
आणि खाली जर बघितलं सर, आता खाली जर बघा ना तुम्ही, कोण म्हणणार नाही की हा खोडवा आहे म्हणून.
मग तीच विशेष आहे ना, ही SCTची कंपनी, SCT soil charger कंपनीची कमाल आहे.
हा, अहो हे गवत आहे का गिनीगोल आहे काहीच ओळखू येईना, बघा ना तुम्ही.
हा, हे हत्ती घास आहे, हत्ती घासागत दिसतंय हे नुसतं.
हा, <laughs> क्या बात आहे, क्या बात आहे.
आणि हा, आणि मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की ही खाया ज्यांनी काढला ही परमेश्वराचा अवतार आहे.
हा हा, काय बोलता?
हा, हे राम सर, आता मी यूट्यूबला बघितलं राम सरांचं एक व्याख्यान, तर हे शेतकऱ्यांचं डबल उत्पन्न वाढवायच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं त्यांनी संशोधन केलेलं आहे.
हा, बर बर. तुम्हाला पहिल्यांदा भीती नाही का वाटली बाबा की हे वापरताना इतके दिवस केमिकलचा अनुभव आहे आणि आपण इकडं एकदम नवीनच काहीतरी तंत्रज्ञान भेटतंय, थोडंसं भीती नाही का वाटली?
नाही, मला अमर माळशेकरांनी मला तसं आश्वासन दिलं, मला गॅरंटी दिली की बाबा तुम्ही ही खत वापरून बघा आणि नंतर तुम्ही मग पुन्हा घेऊच नका खत, पण आधी वापरा आणि मग नंतर हे करा.
हा हा, बर बर.
तर आम्ही एक अर्ध्या एकराला ट्रायल घेतली की लगेच 2.5 एकराची लागण करून त्याला पूर्ण डोस मधलं वापरायला सुरुवात केली.
किती वापरलं मग तुम्ही?
तो सर्वसाधारण आता पहिल्यांदा रेग करता 4 पोती कृषी अमृत आणि 2 लिटर सॉईल चार्जर लिक्विड आणि RNPH
हा हा. आता रूट न्यूट्री हेल्थ आणि पेस्ट ते किती किती किलो टाकलं
ती 600-600 ग्रॅम असे एकरा एकराला टाकले ते.
एक एकराला? म्हणजे 600-600 ग्रॅमचे पॅकेट टाकले.
हा, पाकिट. हां,
अच्छा, म्हणजे साधारण 2 पॅकेट टाकले का एकच पॅकेट टाकलं?
2-2 पॅकेट ते टाकलेले एकराला.
म्हणजे रूटचे 2, न्यूट्रीचे 2, पेस्टचे 2, हेल्थचे 2 आणि मायक्रोचा टाकला का त्याच्यामध्ये?
हां, RNPH.
मायक्रोचा एक टाकला.
हां, टाकला ते. हो.
आणि हे सगळं 10 बॅगा कृषी अमृत मी मिक्स करून टाकलं.
हां.
आणि आता जे सगळ्यात महत्वाचं आहे की ज्यावेळेस तुमचा केमिकल रूस होता तर त्यावेळेची काय परिस्थिती होते?
केमिकलच्या ऊसानं ऊसाचे वरच्या शेंड्याची पानं अशी तेजबाजी येत नव्हती आणि केमिकलच्या ऊसाने 20 टनाच्या वरून ऊस माझा जातच नव्हता.
बर. आता ह्या अर्ध्या एकरात किती गेला होता?
लागण अर्ध्या एकरात ह्यो 25 टन माझा ऊस गेलेला आहे लागण.
हा,
तर आता खोडवाच लागताना मला आसपासचे शेतकरी म्हणतायत की हा खोडवा कमीत कमी 50 टन जाईल अर्धा एकर. म्हणजे मी स्वतः सांगत नाही तर बघणारी लोक सांगतायत मला.
क्या बात आहे. आता मला सांगा ना, आता पाठीमागं जर बघायला गेलो सर, आता ही जी कांडी बघितली आता सर, आता ही कांडी, आता मला सांगा ही नुकतीच कांडी जन्माला आली. हा, त्याच्या दोन्हीची जाडी बघा ना सर तुम्ही, लांबी, हा लांबी बघा ना तुम्ही.
हो, जाडी आणि लांबी सुद्धा. हो,
म्हणजे मी जर हात पकडला सर, माझ्या एक किती एवढी लांबी हे आताच आहे त्याच्यामध्ये.
आत्ताच आहे, अजून पावसाळा त्याला गावायचा, अजून 2 डोस होणार आहेत माझे.
आणि एवढ्याच बेटामध्ये सर ऊस बघा ना किती आहेत एवढ्याच बेटामध्ये, तुम्ही बघा ना एवढ्याच बेटामध्ये ऊस किती आहेत.
हा हा
साधारण जर तुम्ही मोजा गेला तर सर याच्यात तुम्हीच मोजा ना, ह्या बेटामध्ये ऊस किती असतील बघा, मोजा.
हा 1 2 3 4 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि हा 25 बारका.
हा 25वा बारका.
आणि 25 फुटवे न मरणारे, न मरणारे फुटवे आहेत.
न मरणारी सगळ्यात महत्वाचा हा विषय.
काही लोक काही फुटवे खाया खाऊन घेतात आणि नंतर मरतात, पण ही तशी परिस्थिती नाही आहे.
हा हा, 100% जे फुटवे जन्माला आले
ते सगळे SCT company soil का SCT सॉईलचे जे आहेत ना टेक्नॉलॉजी, त्याच्यामुळे ही कमाल आहे.
हा, क्या बात आहे, क्या बात आहे. मी तर असं ऐकलं की सर हे जे क्षेत्र आहे आता या आसपासचं सगळं क्षेत्र, हे सगळे लोक संध्याकाळी आले तर इथनं हलत नाहीत.
हालत नाही. ती कोणत्या कंपनीचं खाया टाकलं ही मला आवर्जून विचारतात आणि माझ्या खोड्यात येऊन बसतात आणि आम्हाला मटेरियल पाहिजे असं मला आवर्जून सांगतात.
हा, काय बोलता? आता तर मी असं ऐकलं की 200-200 बॅग, 150-150 बॅग तर असे वन टाइम तुमच्याकडून हवे.
आत्ताच लोकांनी बुकिंग माझ्याकडे करून ठेवलं आहे की ज्या ज्या जिथं खाया मिळतं तिथनं आम्हाला आणून द्या खाया.
हा, क्या बात आहे. हा
200 10-10 एकर आता लागणीच्या पहिल्यापासूनच डोस वापरायला सुरुवात करणार आहेत ते. आता तुमचे सीताफळाची बाग, पेरूची बाग, ह्यांचं सगळंच्या सगळं जे खाया मला आता त्यांनी मागणी केलेली आहे.
हा, म्हणजे एवढी जी बॅग तुमच्याकडे बुकिंग झाली, तुम्ही वितरक नाही, काय नाही, काहीच नाही.
अजून काही नाही. मला त्या कंपनीचं नाव मला आत्ताशी माहिती की सॉईल चार्जर कंपनी म्हणजे काय, ही माझ्या रिझल्टवरनं मला आता लक्षात आलेली आहे की ही केवढं मोठं योगदान आहे राम सरांचं.
हा,
एक परमेश्वराचा अवतार आहे ते.
काय बोलता?
हा राम सर, रामातच नावातच लक्षात येतं की ही राम आहेत.
वाटतं तुम्ही काय सांगत होता केमिकलचा जो रावण आहे त्याच्यासाठीच रामांनी जन्म घेतला.
हा हा रावणालाच मारण्यासाठी रामाने जन्म घेतला.
हा,
जसे की रावणाला मारण्याकरता जो अवतार रामाने घेतला, तसं शेतीला जीवदान देण्यासाठी राम सरांनी दुसऱ्या अवतार घेतला असं मला म्हणावं असं वाटत.
क्या बात आहे. तुम्ही मगाची वाक्य मला खूप आवडलं तुमचं. तुम्ही म्हणत होते ही जी गॅरंटी, ही गॅरंटी, ही गॅरंटी कशावरची म्हणजे?
अहो ही गॅरंटी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीची गॅरंटी आहे.
हा हा
हे मोदी साहेबांनी सुद्धा आपला विकास जर वाढन किंवा उत्पन्न डबल वाढ ह्याची गॅरंटी दिलेली आहे, विकासाची गॅरंटी दिलेली आहे.
हा हा,
पण मग राम सरांनी एक ऊसाचं पोत वाढण्यासाठी, ऊसाचं ह्या काळ्या आईमात जगण्यासाठी गॅरंटी दिलेली आहे त्यांनी.
क्या बात. म्हणजे SCT म्हणजे गॅरंटी.
SCT म्हणजे गॅरंटी. हे एक राम सर म्हणजे आपल्यासाठी जन्माला आले, ही एक आमची भाग्याची गोष्ट आहे.
क्या बात आहे, क्या बात.
नाही तर साधारण जर तुम्ही बघितलं सर तर सगळीकडे अंधार दिसतोय आपल्याला.
हा
म्हणजे ज्या ज्या पद्धतीने आपण खत व्यवस्थापन करतोय देतोय अशा पद्धतीचं आता मी तुम्हाला सर दाखवतो सर. आता हा समोरचा हा ऊस आहे बरोबर का नाही सर, हा समोरचा ऊस आहे.
हा हा हा
आता बघा हे बघा याची हे जर बघायला गेलो तर ही कधीची आहे?
ते माझ्यापेक्षा 1 महिन्याच्या अगोदरची लागण तुटलेली, त्याचा बी खोडवा त्यांनी हे केलेलं आहे.
हा ती लागा नाही.
लागण आहे ती, लागण, खोडवा नाही, ती लागण आहे.
अरे बापरे.
हा लागण आहे ते
आणि सर त्याच्यात जर तेज बघितलं आणि तुम्ही आपल्याकडे जर तेज बघितलं आता खोडव्याच तेज आहे.
खोडवाचे तेज आहे. लागणीपेक्षा खोडव्याचं तेज डबल आहे.
क्या बात आहे. आतमध्ये येऊन बघा आता आतमध्ये जर आपण सर गेलो आता याच्यामध्ये, आता मला सांगा इथूनच जाऊ, इथूनच जाऊ, या या इकडून या इकडून, आता या ना इकडून. आता मला सांगा आपण कुठून बी फिरलो सर इकडं साईडला, हा
इकडे इकडे खोडव्याचं ही बघा,
तेज बघा आता बघा इकडं बघा जाडी किती आहे सर, या इकडं.
ही जाडी बघा. आता त्याच्यापेक्षा बघा, आता ही जाडी बघा,
हा बघ खाली दाखवते सर, बसा बघा
ही जाडी बघा.
बघा आणि जाड बघा ना तेज किती आहे.
हा आणि तेज बघा.
आता ह्या खोडवा जर सर हा एकदम बरोबर, हा
अहो आताच आताच आता मुठीत बसतोय माझ्या, आताच मुठीत बसतोय, ही मुठीत आताच बसतोय. हो का, माती बघा त्याची कशी झाली.
एकदम भुसभुशीत.
हे बघा, हे बघा, हे अजून मी जर पहिलेच वर्ष हे जर 2 वर्ष वापरलं तर ही चहाची पावडर ना बुकणी, चहाची पावडर आहे तसे तसे होणार आहे ही माती.
हा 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 सहज उकारताय तुम्ही तर, एकदम सहज उकारताय.
हे बघा सहज उकत, हे बघा, हे पहिल्याच वर्षी वापरतोय मी.
क्या बात है, क्या बात है.
हा ह्याला जर 2 वर्ष वापरली फुल फुल तयारीनिशी किंवा पूर्णपणे जास्त डोस वापरला तर हे कमालीचं उत्पन्न ह्यात मिळणार.
हा हा क्या बात, क्या बात आहे. म्हणजे सर असा गुच्छामध्ये मात्र एकही त्यातला बेटामधला ऊस मेलेला नाही, कुठेच नाही.
हे बघा, बघा आता की मी काय म्हणतो, नुसतं सिलेक्टिव्ह बेट आपण धरत नाही की दावायचं म्हणून किंवा मुलाखत घ्यायची म्हणून दावायचं नाही आपल्याला, खोटं काय करायचं नाही आपल्याला.
हा बरोबर.
ही रिझल्ट आहे का, ती तुम्हाला खोड दावला, ही बी खोड बघा बघा.
हा इथं बघा कुठंच नाही, कुठंच नाही असं मेलेला.
हा हाय का कोणी न जळणार. ही जाडी बघा त्याची कशी, ग्रोथ बघा त्याची, खालच्यापासून पानापासून ते वरच्या पानापत्र बघा.
आणि तेज काय त्याच्यामध्ये, तेज आहे क्या.
तेज आहे, तेज आहे. जो हे पानं तलवारीसारखी पानं आहेत.
आता हे पत्ती बघा ना तुम्ही, आता हीच पत्ती तुम्हाला दाखवतो. आता बघा हेच बघू सर, बघा ह्याची जाडी बघा. आणि पाठीमाग जवळून जर बघितलं सर, आता जवळून सर काय लस्टर याच्यावरती बघा, एकदम तेज आहे.
हा हा बघा,
आणि वरपर्यंत जर तुम्ही बघायला गेला सर, तुम्ही मागाशी मला सांगत होते असा तुम्ही वरती पहा एक शेंडा जर जळायला दिसला तर काय सांगत होते तुम्ही, एक शेंडा जर दिसला
7 फुटाचं पान आहे. हा एक शेंडा जर जळला तर पुरा ही खत वापरू नका, शेंडा जळायला मला जावा. आणि मग तुम्ही वापरायचंय का नाही SCT soil technology कंपनीचं खायचे आहे ते नंतर ठरवा.
क्या बात आहे. हा विशेष म्हणजे सर आपण मगाशी बाहेर उभा राहिलो होतो, हा बाहेर उभा राहिल्यानंतर आपल्याला गरम होत होतं.
हा हा पण आत आल्या, ह्या ऊसामध्ये आल्यानंतर गारवा निर्माण होते, उकडायचं सुद्धा बंद होतंय. अशा त्या 40 टेम्परेचरच्या ह्याच्यात सुद्धा उकडत नाही ह्या ऊसात बसल्यावर.
आता बैठ दोघा घाम यायला लागलाय, म्हणजे एवढ्या टेम्परेचर मध्ये सर आपण आतमध्ये होतो शर्ट भरला होता, पण आतमध्ये आल्यानंतर काहीच नाही.
हा हा हा
म्हणजे तुम्ही आता हे पान बघा सर, एकदम स्ट्रेट उभा आहे, एकदम स्ट्रेट.
हा हा बघा, त्याची बघा नाचे ना जणू का नागासारखा डवालतोय पान.
हा आणि एक बी मला दाखवा ही की पान तुमचं वाळलंय, एक बी दाखवा, म्हणजे तेज काय, तेज भरपूर नाही.
हा हे फक्त सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचं कमाल आहे, राम सरांची कमाल आहे.
क्या बात.
आहे ना?
हा, आणि विकासाची गॅरंटी राम सरांनी दिलेली आहे. पण आमचं भाग्य आहे की राम सर मग ह्या पृथ्वी तलाव जन्माला आल्यात.
अहो कोणतरी पाहिजे ना.
हा हा
सगळ्यात महत्वाचं काय, तुम्ही जगड जर जिकडे पाहाल तर सगळेजण बिझनेस बघू राहिले, परंतु मातीचं आरोग्य कोणच बघायला तयार नाही.
हा हा कोणच बघायचं नाही. पहा हे पान सर, पहा पान, कोणतंही पान एक नुसतं आपल्याला जाहिरात करायची म्हणून एक बेचारा बघू नका, असंख्य बेचारा बघा.
क्या बात आहे बघा, सगळीकडे कुठे बघा.
आताच ऊसाचं बोहरं बांधल्यात, जसं पावसाळ्यात बोहरं बांधतात ते आमच्या ऊसाचा बोहरा झाला जुन्या काळात बांधतात. आताची 2.5 महिन्याचा माझा खोडवायचा, आताच्या ऊसाचं बोहरं झालेत.
आणि तुम्ही फक्त एकमेव आहे की तुमची श्रद्धा आहे, श्रद्धा आणि त्यातला जोड कशाची दिली तुम्ही?
हा बघा. हा हा हा
मेहनतीची आणि त्याच्याबरोबर SCT वैदिकची.
हा SCT वैदिक
म्हणजे सर जी सांगतात ना की सगळ्यात महत्वाचं तुमच्याकडे पहिली श्रद्धा पाहिजे.
श्रद्धा श्रद्धा.
जर तुमच्याकडे श्रद्धा असेल, त्याच्याबरोबर तुमच्याकडे जर मेहनत असेल आणि या सगळ्याला जर तुम्ही SCT वैदिकची जोड दिली तर मला वाटत नाही की कुठलंही पीक अशक्य आहे.
हा
जे तुम्ही जे आज एवढ्या ताकदीने किंवा एवढ्या ह्यांनी सांगताय त्याच्यामध्ये, मला वाटतं याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे रिझल्ट शेतकऱ्याला काय पाहिजे मला सांगा.
हा आणि संपूर्ण तुम्ही सर पलीकडे सुद्धा बघा, नुसतं नजर टाका, लांब पदर नजर टाका आणि मला एक पान सुद्धा तिथं सुकलेलं वाळलेलं दावा.
हा बघा ना, पूर्ण कॅमेरा फिरवा. हा क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
अशी ग्लिजिंग. माझ्या 40 वर्षाच्या शेतीमध्ये मला असला ऊस आतापर्यंत आला नव्हता. फक्त रिझल्ट मिळाला Soil charger technology.
आता मी तर हेच बी ऐकलं की तुम्ही तुमचे जे काही पतसंस्था आहेत तिथल्या सगळ्या जे काही तुमचे सहकारी मित्र आहेत, जे ऑफिसमध्ये काम करणारे आहेत ना, अशा सगळ्यांना तुम्ही रिक्वेस्ट करणार की नाही बाबा एकदा तुम्ही तुमच्या बाहेरच्या शेतामध्ये नेऊन टाका, कारण हे तुमच्या विकासाची गंगा आहे.
हे माझा शेतकरी शेजारी पाजारी माझ्या पतसंस्थेतले माझ्या दूध माझे 100 गाय आहेत, त्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना, आमचे दूध दूध आहे त्यांच्या शेतकरी गवळ्यांना सगळ्या सांगणारे सगळी कर्जबाजारी शेतकरी आहे.
हा हा,
त्या कर्जातनं तुम्हाला जर बाहेर निघायचं असेल तर सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीशिवाय पर्याय नाही.
क्या बात, क्या बात.
तेवढंच खत वापरा तुम्ही, गायचं सुद्धा मिल्क चार्जर वापरा. त्या मका करताना जर तुम्ही कृषी अमृत आणि सॉईल चार्जर टाकलं तर त्याचं येणारं खाया ती पौष्टिक खाया, आणि ते जर गायांना टाकलं तर त्याचं गायासुद्धा जास्त पौष्टिक दूध देतात आणि ते दूध पिल्यानंतर माणसाचा आजारसुद्धा पळून जातोय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. रिझल्ट दिसतोय.
रिझल्ट दिसतोय म्हणून मी बोलतोय, कुण्या सांगण्यावाचून बोलत नाही मी. माझा प्रत्यक्ष रिझल्ट बघा आणि नंतर तुम्ही घ्यायचा का नाही पोती हीच नंतर ठरवा.
हा नंतरचा भाग आहे, परंतु तुम्ही पहिले रिझल्ट येऊन बघा. जे तुम्ही अनुभवलंय, जे सगळं केलंय.
हा रिझल्ट येऊन बघा.
मला बरेच लोक म्हणतात युट्यूबवरती किंवा जे युट्यूबवरती दाखवलं जातं तसं प्रत्यक्षात येत नाही.
हा
तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही जे पाहताय सगळं जे युट्यूबवर बघत होते त्याच्यापेक्षा बेस्ट आलं का त्यासारखं आलं?
मला त्याच्यापेक्षा रिझल्ट चांगला आला, त्याच्यापेक्षा बेस्ट आलेलं आहे, त्याच्यापेक्षा चांगले आलेलं आहे.
त्याच्यापेक्षा बेस्ट आलं. क्या बात आहे. हा,
आणि शेतकऱ्यांची मागणी आता वाढायला लागली ऊस बघितल्यानंतर. ते
आणि संध्याकाळी शेतकरी हालत नाही.
शेतकरी मला फोन करून बोलावतात की आम्हाला तुमचा ऊस दावा म्हणून, आणि ऊस दावल्यानंतर आमची पोती बुक करा लगेच सांगतात.
क्या बात आहे, क्या बात. एवढी माती सुपीक झाली, पीक चांगलं आलं, अशा सगळ्याच श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
Soil charger technology कंपनीला मी सगळं ते श्रेय देतो. राम सर ह्या पृथ्वीतलावर जन्म झाला, हे प्रभू रामाचा अवतार असल्यासारखं झालेलं आहे आणि विकासाची गॅरंटी राम सरच करू शकतात. ही मात्र आम्हाला माझ्या रिझल्टवरून, माझ्या त्या ऊसाच्या ग्रोथवरून मला लक्षात आलेलं आहे.
म्हणजे आज हे म्हणावं लागेल सर आपल्या सगळ्यांना की राम सर की गॅरंटी,
राम सर की गॅरंटी, जसे मोदींनी पंतप्रधानांनी सांगितले विकासाची गॅरंटी मोदींनी दिलेली आहे, तशीच ऊसाची आपल्या जमिनीची गॅरंटी, ऊस उत्पादनाची गॅरंटी हे राम सराकडून मिळण्याची अपेक्षा जास्त निर्माण झालेली आहे.
मोदी की गॅरंटी, तसं राम सर की गॅरंटी. हा, गॅरंटी, उत्पन्नाची. क्या बात, काय काय सांगाल जे सोमेश्वर भागातले जे शेतकरी आहेत, अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां,
अशा सगळ्या शेतकऱ्यांना?
सोमेश्वरच्या सहकारी कारखान्याच्या शेतकऱ्याला मी असं सांगू शकतो की आपल्याला रासायनिक खत महागात पडू शकतं आणि ही सॉईल चार्जर कंपनीचं खाया आपल्याला स्वस्त पडू शकतो. जे ते 24-24 झिरोचं पोतं 1900 रुपयाला बसतंय, त्या खायाच्या किमतीत कृषी अमृत खायाचे 4 पोती येत आहेत आणि ती 4 पोती एका पोत्यामागे 4 पोती येत आहेत. तर कमी खर्चामध्ये 10 पोती जर टाकली तर अशा प्रकारची ग्रोथ निर्माण होती. आणि मग ते आपल्या जे शेतकऱ्याच्या कर्ज पाणी बाजारातनं ही जर खाया वापरलं तर ते पूर्णपणे मुक्त होऊन 4 पैसे पोराबाळाला शिल्लक राहतील.
अगदी बरोबर.
आणि ही सॉईल चार्जरची टेक्नॉलॉजी कमाल आहे.
म्हणजे रासायनिक वापरून फक्त 20 टनच उत्पादन मिळत होतं, खर्च कमी नव्हता,
विष आणि विषमुक्त शेती करायची असेल तर सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी पर्याय नाही.
पर्याय नाही. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हे फक्त माझ्या उत्पादनानं सिद्ध मला झालेलं आहे. मी सुद्धा पहिलं हे काय करायचं आपल्याला, हे नको खत वापरायचं, ते नको आपल्याला, ते हाय 4 पोतळे टाका आणि बांधून मोकळं व्हा. पण आता ते दिवस राहिलेला नाही. आपण कर्जातनं मुक्त व्हायचं असेल तर ह्या सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीवर पर्याय नाही.
म्हणजे जे पहिले जे लोक म्हणायचे ना, नाही रासायनिक शिवाय दुसऱ्याला रिझल्ट येऊ शकत नाही, ऑर्गॅनिकचा सेंद्रियचा रिझल्ट येऊ शकत नाही, अशा सगळ्यांना जर पर्याय म्हणाय गेलो आपण सगळेजण, तर मला असं वाटतं वैदिक एकदम हमखास पर्याय.
हां हां.
खात्रीशीर.
आणि वैदिक हमखास आहेच आहे, पण तुम्ही प्रत्यक्ष रिझल्ट बघून वापरा ना.
अगदी बरोबर.
हे काय मुलाखत घेतोय म्हणून वापरू नका किंवा प्रसिद्धी करता नाही, प्रत्यक्ष हां हे बघा आणि मगच पुढचा निर्णय घ्या.
इथं आपण म्हणतो बाप दाखवण्याचा श्राद्ध घाल, हे बघा, हे बघा. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
मी शेतकऱ्यांना तेच सांगतोय, आधी हे बघा आणि हे बघितल्यानंतर वापरायचं नाही ही तुम्ही ठरवा. तुमची शेती म्हणलं ही 4 वर्षांनी 2 वर्ष कंटिन्यू वापरलं तर ही चहाची पावडर आहे का नाही त्याच्यासारखी माती होईल.
क्या बात आहे. आणि विशेष म्हणजे मी हे पण ऐकलं तुम्ही सांगताना की तुम्ही नुसतं एक डोस टाकून थांबणार नाहीत, पुढचे 2 डोस सुद्धा तयारी आहे तुमची.
माझे 50च्या कसं 50 क्रॉस कसं होईल त्या दृष्टीने मी अनेक 2 डोस टाकणार आहे.
क्या बात.
एक आता एक 8 दिवसांनी टाकणार आहे आणि एक पुन्हा गणपतीच्या वेळेस जो पाऊस काळ पुरवतो त्यावेळेस एक डोस टाकणार आहे. आणि अमर माळशेकरांचं म्हणणं हे 2 डोस टाकले तर 50 टनाच्या पुढं हा खोडवा जाईल.
सहज म्हणजे 100 टन एकरी तर निघायला काय हरकत नाही, बरोबर आहे का नाही?
एकरी 100 टन ॲव्हरेज
खोडवा खोडवा मग लागणीचा 110-15च्या पुढं लागण भरू शकते.
खोडवा.
हां, आता त्या हे खत वापरताना मी एकदम 5 एकर माझे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी या कंपनीची खाया वापरून मी आता 5 एकर लागण केलेली, त्याला सुद्धा मी ती खत वापरलेलं आहे.
बर. आणि हे तुमचं 10-15 एकर क्षेत्र तर सहज तुमच्या मागे लागले.
हो, मागं नाही, 40 एकर माझ्या मागं लागले, 40 एकर आणून द्या, तुमच्याकडे सगळं ते करायला घ्या आणि हे आणून द्या.
हा, की तुमच्यासारखा ऊस आम्हाला आणून द्या, म्हणजे
आणि 2-3 गाड्या म्हणजे जवळजवळ 500 पोतं बुक झालंय आता.
क्या बात आहे.
अजून माझ्या मला जर ह्यांनी का दिलं तुमचं काय ते
डिस्ट्रीब्युटरशिप
हा,
डिस्ट्रीब्युटर, तर अजून त्या डिस्ट्रीब्युटरचं नाव बी नाही त्या ह्याचं टाकलं, तोच मला लोक एवढे रिझल्ट विचारायला लागले.
<laughs> म्हणजे विचार करा, आज सगळ्यात महत्वाचं आहे की स्वतःहून लोक मागं राहिले, कारण त्यांना इथं रिझल्ट दिसतोय.
हो, हां, रिझल्ट दिसतो.
रिझल्ट पाहिला मी.
सगळ्यात महत्वाचं. तुम्हाला कोण मार्गदर्शन करत सर?
हे मला मार्गदर्शन अमर माळशेकरे कोराळचे आहेत, त्यांनी मला पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी मला सांगताना सांगितलेलं आहे की बाबा हे संपूर्ण डोस पूर्णपणे वापरला तरच ह्याचा रिझल्ट येणार आहे.
बर,
तर पूर्णपणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जोरात रिझल्ट आम्ही वापरलेला आहे, त्याच्यामुळं मला ही रिझल्ट मला मिळालेला आहे.
बरोबर दिसतोय सगळ्यात म्हणजे.
हां, आणि अजूनही मी ह्यात जर अनेक तरीसुद्धा माझं पहिलंच वर्ष आहे आणि पुढच्या वर्षी ह्याच्यात अनेक सुधारणा करून जास्तीत जास्त 120 टन 125 टनाच्या पुढं कसा निघणार ते दृष्टीने मी पाहतो.
आता खात्री 100% आहे की एवढ्या 100 टन आपल्याला इझी जाऊ शकतो, वरती जाऊ शकतो.
100% 100% 100 टनाच्या पुढे जाऊ शकतो. हे आता आपल्याला उसात उभा राहिल्यानंतर दिसतंय, कुणी सांगायचं गरज नाही, हां, मुलाखत घ्यायची गरज नाही, प्रत्यक्ष येऊन बघा आणि मग रिझल्ट ठरवा वापरायचं का नाही ते.
क्या बात आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर. नाही वापरायचं, बरोबर आहे का नाही?
<laughs> हां
अमर, बरोबर आहे का नाही?
हां.
अमर सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, मी अमर माळशिकारे, मुक्काम पोस्ट कोराळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ओके
मोबाईल नंबर 7020164447.
ओके, म्हणजे खूप खूप धन्यवाद सर तुमचा बी एकदा.